संगमनेर तालुक्यातील रहीमपूर या गावातील शेतकरी भाऊसाहेब कारबारी वाळूंज हे दूध डेअरीत दूध घालून येत असताना सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास आपल्या दुचाकीवरून मनोली शिवारातून घरी जात असताना शेजारी असलेल्या उसा दबा धरून बसलेल्या बिबट्याने अचानक त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केला आणि या हल्ल्यात भाऊसाहेब वाळूंज यांच्या गुडघ्याला गंभीर दुखापत झाली असून त्यांच्यावर सध्या औषध उपचार सुरू आहेत आणि या घटनेमुळे रहीमपूर आणि मनोली या गावातील नागरिक भय भीत झालेले असून यापूर्वी देखील अनेकांवर या बिबट्याने हल्ले केल्याचे नागरिकांनी सांगितलं आहे घटनेचं गांभीर्य ओळखून वनविभागाने तात्काळ या बिबट्यांचा बंदोबस्त करणं गरजेचं आहे भाऊसाहेब वाळूंज यांच्यावर बिबट्याने हल्ला केल्यानंतर ते गुलेवाडी येथील ग्रामीण रुग्णालय येथे गेले असता त्यांच्यावर वरभरचे उपचार करून त्यांना घरी पाठवण्यात आले त्यानंतर ते निमगावजणी येथील ग्रामीण रुग्णालयात गेले असता आपण्यावर हल्ला झाल्यानंतर जी लस देणं गरजेचं आहे ती दिलेली नाही असं त्यांना सांगण्यात आलं ग्रामीण रुग्णालय घुलेवाडी यांनी देखील आपल्या कामात कुठेतरी कुचराई केल्याचं दिसून येत आहे सर्पदंश असो किंवा बिबट्याचा हल्ला असो अशा घटनेत आरोग्य विभागाने गांभीर्यपूर्वक लक्ष घालून रुग्णांना आपली सेवा देणं गरजेचं असतं परंतु या घटनेत कुठेतरी आपल्या कार्यात आरोग्य विभाग कमी पडतोय की काय असा प्रश्न नागरिक उपस्थित करत आहेत घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन संगमनेर येथील वन विभागाने तात्काळ मनोली शिवार तसेच रहीमपूर येथे पिंजरा लावून या हिंसर बिबट्यांचा बंदोबस्त करणं आवश्यक आहे अकोले टाइम्ससाठी सुरेश पांडे संगमनेर माझं नाव अभिषेक कारवारी वळंस मी शनिवारी पंचवीस तारखेला संध्याकाळी दूध घालायला मनोली इथे गेलो होतो दूध घालून आल्यानंतर इथं वाघाने माझ्यावर झडप मारली नंतर मी पुढं जाऊन खाली बसलो मग मला एक जोडीदार आला त्यांनी घरी नेऊन घातलं आम्ही घरी गेल्यानंतर मग तिथून पुढं खुलेवडी हॉस्पिटलला गेलो तिने फक्त तिथं ड जखम साफ केली आणि पट्टी केली आणि इंजेक्शन दोन इंजेक्शन मारले पुढं कोणतं इंजेक्शन घ्यायचं किंवा नाही घ्यायचं तिने काहीच माहिती दिली नाही आज आम्ही प्रज्ञा मंगळीला गेलो होतो मग तिथे त्या डॉक्टरने विचारलं हिमोग्लोबिन हिमोग्लोनिंग काहीतरी इंजेक्शन आहे ते अजभर घ्यायला पाहिजे म्हणे मग तिथं मला दिलं नाही का म्हणलं ना आम्हाला बाकीचं काही सांगितलं नाही तिने ते म्हणे आता तुम्ही आज जाऊन आले मिटू म्हणे खाजगीमध्ये पुढील उपचार तिथून पुढं चालू करा म्हणे इथं बिबट्याचा काही मस्त त्रास आहे माझ्या नंतरच दोन तीन जणांवर अशी गाडीला धडक दिली ती त्याच्यामुळे बाकीच्या लोकांना सुद्धा त्रास आहे त्याचा आता फॉरेस्ट डिपार्टमेंटने यावर काय पावलं उचलली तुम्हाला भेटलेत का तुमचं बोलणं त्यांच्या संदर्भात झालंय की या संदर्भात काय फॉरेस्टवाले फक्त त्या दिवशी गुलवडीला आले होते त्यांनी नाव बी विचारून घेतलं आणि पुढचे म्हणे काय करायचे ते असं आपण या ठिकाणी पिंजरा लावण्याची वगैरे काही मागणी फक्त तिने आणून ठेवलाय त्या पिंजऱ्यामध्ये काही फुलं नाही काहीच नाही बापळा मी शांताराम हनुमंत शिंदे भीमपूर माजी सरपंच या ठिकाणी जी आता तुम्ही आम्हाला विचारणा केली की के जी आता भाऊसाहेब कारोबारी वाळून यांच्यावर जी जो हल्ला वाघाने केला बिबट्याने केला तो नेहमीप्रमाणे या परिसरामध्ये नेहमी होत असतो आणि मग दोन तीन वर्षापूर्वी पोपट आपल्या सुनीता पोपट गोळवे यांच्यावर या महिलेवरही या वाघाने चांगला आढळून हल्ला केला परंतु त्यातून त्या वाचल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये खरली असेल वाघपूर असेल या ठिकाणी अनेक हल्ले अनेक वेळा हल्ले झाले परंतु आता ह्या ठिकाणी जे आपण उभे आहोत या ठिकाणी ही दुस पहिली वेळ भाऊसाहेबांची आली नंतर मनोली येलराईम गौराणे म्हणून त्यांच्यावर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी वेळ आली परंतु फॉरेस्ट अधिकारी ज्यावेळेस घटना घडतात मग येतात मग येतात कधी कधी येतही नाही मग आम्हाला बळत दोन दोन तीन तीन आठवडे पिंजऱ्यांची मागणी करावं लागते आणि मागणी करून कुठंतरी ते येतात परंतु आल्यानंतर ते पिंजरे लावतात पण त्याच्यामध्ये जी काय वस्तू ठेवायला पाहिजे काय प्राणी ठेवायला पाहिजे शिकार वाघाची बिबट्याची ते ठेवत थे नाही आणि परत बघायला पण येतं फक्त त्यांची ती समाजाची आणि लोकांची शांतता करून ते निघून जातात याच्या पलीकडं त्यांचा काही उपयोग नाही आता ग्रामस्थ म्हणून आपली काय मागणी असेल फॉरेस्ट डिपार्टमेंटकडे ग्रामस्थ म्हणून आमची मागणी एकच आहे कारण आमच्या महिला आणि पुरुष उसाचं क्षेत्र जादा असल्यामुळं या ठिकाणी समोरून काही दिसत नाही आणि दुसरी गोष्ट सतत महिला आणि पुरुष चाऱ्याच्या निमित मळ्या मळ्यात असतात आणि मळ्यात ज्यावेळेस हल्ला होईल त्यावेळेस मग आम्ही शासनाला शासनाला कळती ह्या गोष्टी परंतु वन अधिकाऱ्याच्या लोकांनी वेळीच येऊन ह्या गोष्टीची सुधारणा करायला हवी अशी आमची विनंती राहील आमची माननीय पालकमंत्री साहेब यांनाही विनंती असेल की जे शासकीय डॉक्टर्स आहेत गुलेवाडी म्हणा किंवा इतर ठिकाणी जे आहेत त्या डॉक्टरांनी वेळी द दक्षता घेतली पाहिजे पेशंट आल्यानंतर पेशंटला योग्य ते मार्गदर्शन केलं पाहिजे आणि त्या नर्सनी सांगितलं की इंजेक्शन अवेलेबल आहे व अवेलेबल असतानाही डॉक्टरांनी दिलं नाही तर याबद्दल त्यांनी चौकशी करावी अशी आमची सर्व ग्रामस्थांची विनंती असेल आणि डॉक्टरांनी आणि स्वतःहून कारण तेही शासनाचे पगार घेत आहेत शासनाला सर्व महसूल हा शेतकऱ्यांकडून आणि गरीब लोकांकडूनही जातो तरी त्यांनी योग्य ती दखल घ्यावी अशी आमची शासनालाही विनंती राहील आणि पालकमंत्री साहेबांना आम्ही निवेदन देणारच आहोत परंतु पालकमंत्री साहेबांनी स्वतःहून याबद्दल सर्वांना सूचना लेखी सूचना द्यावी अशी आमची सर्व ग्रामस्थांची विनंती राहील बसणे आणि मग ज्याच्यावर वाघावर वाघाने ज्या व्यक्तीवर हल्ला केला आहे ज्या महिलेवर पुरुषावर हल्ला केला आहे त्या व्यक्तीची अवस्था काय असते आपली सर्वांना माहिती आणि अशा अवस्थेत जर हे लोक आपला मान सन्मान म्हणण्यापेक्षा तिची आवाहना करत असतील तर ह्या गोष्टीला काही अर्थ नाही वेळीच औषधं उपचार आणि जर ह्या दुर्घटना घडतात वाघांचे हल्ले होतात तर रॅबीजचे इंजेक्शन असतील काय असतील ते त्यांनी वेळेच इथं उपलब्ध ठेवले पाहिजे अहो लोकांना वन खात्याचे माणसं कोण हेच माहीत नाही ग्रामीण भागामध्ये कारण भागा। यांचा संपर्कच काही नाही आहे या वन खातं जे आहे फक्त टी व्हीला यायला त्याला यांचे पण यांचे लोक कोण असतात नोकरीला कधी गावावर येतली जिथं बिबटाचा वावर जात आहे समजा रईमपूर आणि इथं उसाध क्षेत्र असल्यामुळे इथं त्यांचा वावर आहे पण येत नाही ना आणि आल्या न आल्यामुळे यांनी ग्रामपंचायतमध्ये यायला पाहिजे यांनी ग्रामपंचायतमधून लोकांना मार्गदर्शन करायला पाहिजे का आपला बचाव कसा केला पाहिजे मग नागरिकांनी ना आपला ज्यावेळेस हल्ला होईल तो बचाव कसा केला पाहिजे हे काय मार्गदर्शनच करत नाही यांच्या लोकांना आम्हालाच आता मी इथं बोलतोय ना मला सुद्धा ते आधी घरी ओळखू येत नाही बोला म्हणजे यांचा कुठलाही संपर्क जनतेशी नाही हे फक्त काय यांचा जीवन चारा गोळा करत असे ना आम्हाला काही माहीत नाही पण यांचा कुठलाही संपर्क नाही याची शासनानं आणि आमची विनंती आमचे माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील सुजय दादा विखे पाटील असे शालीनताई विखे पाटील असतील इतर वेळी लक्ष घालतात पण यावर अजून लक्ष घातलं पाहिजे कारण या दुर्घटना वेळोवेळी घडतात ते काय सांगून घडत नाही आणि मग अशा वेळेस आपल्या त्या शिक्षणात काही ज्या डॉक्टर लोकांच्या ज्या सुविधा मिळायला पाहिजे त्या तातडीनं त्या अगोदरच उपलब्ध करून ठेवल्या पाहिजे अशी आमची ग्रा ग्रामस्थांच्या वतीनं विनंती आता ही व्यक्ती भाऊसाहेब वाळून जो आहे तो थोडक्यात बसावं लागतो थोडक्यात त्याचा गुडघ्यावर हल्ला केल्यामुळे तो बचावला परंतु विचार करा मोटरसायकल तर डांबरी रस्ता मोटरसायकलवरून तो जात असताना वाघाचे हल्ले जर डोक्यावर पडून जर डांबरी रस्त्यावर डोक्याचा मारा लागला असता त्याची दुर्घटना कुठे गेली असती तरी वन खात्यानं सुद्धा दक्ष राहावं अशी आमची विनंती आणि आमच्याच ग्रामपंचायतमध्ये येऊन नाही तर इतरही ग्रामपंचायतमध्ये जाऊन त्यांनी मार्गदर्शन करावं जनताला सुविधा कशा पुरवायच्या त्या पुराव्यात आणि अधिक मार्गदर्शन करावं का, का आपली बचाव कसं होईल पडलं त्या दिवशी मी इथंच होतो तो माणूस जर डांबरी पडला असता समजा त्याच्या डोक्याला मार लागला असता आमच्या इथे राहायला मी इथं ये पण दिसाड न तर पडतो दिसाड येतोय याची काही ते दक्षता घ्यायला पाहिजे ना शासनाने आपली माणसं आपलं दुकान श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान मनमोहक वस्त्रालंकार वाजवी किंमत आणि विनम्र सेवा सहावार साडी नववार साडी बनारसी सिल्क सुटिंग शर्टिंग मनसर टोपी टॉवेल शाल नॅपकिन फेटा इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली लग्न वस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न वस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग एक वेळ अवश्य भेट द्या खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य आमचा पत्ता शाखा नंबर एक श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर अगस्ती कॉम्प्लेक्स पहिला मजला बाजार तळाजवळ अकोले तालुका अकोले आणि शाखा नंबर दोन श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान भिंगारे गोडाऊन शेजारी दत्त मंदिर रोड कचेरी परिसर अकोले प्रोप्रायटर बेनके बंधू संपर्क पंचाहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एक एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस